नमस्कार, Mumbai Tak च्या या लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. ठाकरे, uddhav thackeray यांचा दिल्ली दौरा कालच संपलेला आहे. काल या दिल्ली दौऱ्याच्या अखेरच्या दिवशी ठाकरेंनी भेट घेतलेली आहे ती सोनिया गांधींची. या आधी ठाकरेंनी अनेक महत्वाच्या नेत्यांच्या भेटीगाठी केल्या दिल्लीमध्ये. सगळ्यात महत्वाची भेट होती ती म्हणजे त्याआधीची राहुल गांधींची भेट, त्यानंतरच घेतलेली खरगेंची भेट, वेणुगोपाल यादव असेल, के सी वेणुगोपाल असतील किंवा जे काँग्रेसचे प्रभारी आहेत राज्यातले रमेश चेन्नीथला, या सगळ्या नेत्यांची भेटही ठाकरेंनी परवा घेतलेली होती. आणि त्या भेटीनंतर लगेचच ठाकरेंच्या भेटीला शरद पवार हे दाखल झालेले होते. त्यामुळे काँग्रेसच्या भेटीनंतर शरद पवारांची वेगळी भेट झाली, मात्र काँग्रेसच्या जे शीर्षस्थ नेते आहेत त्या सोनिया गांधींची भेट काल ठाकरेंनी घेतली. आणि कालच्या याच भेटीमध्ये नेमकं काय ठरलेलं आहे, कुठल्या गोष्टींवर शिक्कामोर्तब झालेला आहे, ठाकरेंनी नेमक्या कुठल्या मागण्या ठेवल्या आहेत, त्यांच्या किती मागण्या पूर्ण झालेल्या आहेत, जागा वाटप नेमकं कसं होणार आहे, कधी होणार आहे आणि या जागा वाटपामध्ये झुकतं माप कोणाला मिळणार आहे, यासोबतच मुख्यमंत्री पदाबाबत या बैठकीमध्ये काय ठरलेलं आहे, मविआचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा नेमका कोण असेल, तो कधी जाहीर केला जाईल आणि सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे याही पलीकडे जाऊन महाविकास आघाडीनं एक सर्व्हे केल्याचं समोर आलेला आहे. हा एक इंटरनल अंतर्गत असा सर्व्हे असणार आहे आणि या सर्व्हेमधून काही धक्कादायक गोष्टी समोर आलेल्या आहेत. अशा अशा गोष्टी समोर आलेल्या आहेत की या सर्व्हेमुळे मविआच्या या सर्व्हेमुळे महायुतीची कुठेतरी धाकधूक वाढू शकते. नेमकं काय आहे या सर्व्हेमध्ये, या सर्व्हेमध्ये नेमकं काय अंदाज वर्तवण्यात आला हे देखील मी तुम्हाला या लाईव्हच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याबरोबरच मला तुम्हालाही सांगायचं आहे की तुम्हालाही या सगळ्या संदर्भात काय वाटतं, महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असू शकतो, त्यासोबतच महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपामध्ये कुणाला झुकतं माप मिळायला हवं आणि त्यासोबतच मी जेव्हा हे सर्व्हेचे आकडे सांगेन त्यावरून तुम्हीही अंदाज लावा की महाविकास आघाडीला या विधानसभेच्या निवडणुकीला किती जागा मिळू शकतात, लोकसभेची पुनरावृत्ती होणार की एक वेगळं चित्र आपल्याला या निवडणुकीमध्ये पाहायला मिळणार आहे. या सगळ्या गोष्टींचा आढावा सविस्तररित्या आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून घ्यायचा आहे. त्यामुळे कमेंट करत राहा, या सगळ्या कमेंट्स मी या लाईव्ह मध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सुरुवातीला आपण पाहणार आहोत की नेमकं या भेटीमध्ये काय घडले, सोनिया गांधी आणि त्यासोबतच उद्धव ठाकरे यांच्या भेटीत नेमकं काय घडलंय, नेमक्या कुठल्या गोष्टींचा उलगडा झाला, या भेटीमध्ये नेमक्या कुठल्या गोष्टींवर चर्चा झाली आहे ते सविस्तररित्या जाणून घेऊयात या ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर ही भेट खूप महत्वाची भेट होती, कारण ठाकरे ही लोकसभेच्या निवडणुकीनंतर पहिल्यांदाच दिल्लीला गेलेले होते, सोनिया गांधींच्या भेटीला गेलेले होते, त्यामुळे ही भेट खूप महत्वाची होती. आता नेमकं काय घडलं या भेटीत ते मी तुम्हाला दाखवते. हे ग्राफिक्स आपण पाहूयात. तर सगळ्यात जो पहिला मुद्दा आहे ग्राफिक्सचा तो आहे या भेटीमध्ये ठाकरे एका गोष्टीचा आग्रह धरलेला आहे, तो म्हणजे सगळ्यात पहिली मागणी आहे ठाकरेंची. ठाकरेंचं असं म्हणणं आहे की जे काही जागा वाटप आहे, त्याच्या ज्या काही चर्चा आहेत त्या या ऑगस्ट महिन्यामध्येच पूर्ण केल्या गेल्या पाहिजेत आणि ती त्यांची प्रमुख अशी मागणी आता ठाकरेंनी काँग्रेसकडे केलेली आहे, त्यासोबतच शरद पवारांकडे केली आहे. त्यासोबतच दुसरी गोष्ट म्हणजे जागा वाटप कसं केलं जावं, त्याचा फॉर्म्युला कसा असणार, या संदर्भात ठाकरेंनी असं म्हटलेलं आहे की जिंकण्याच्या क्षमतेवरच जागा वाटप केलं जावं. ज्या मतदारसंघामध्ये जो व्यक्ती, जो इच्छुक उमेदवार हा स्ट्रॉंग आहे त्याला ती जागा दिली जावी, हा एक महत्वाचा निकष असावा आणि याच निकषाच्या आधारे जागा वाटप केलं जावं, ही सगळ्यात महत्वाची मागणी, ही प्रमुख मागणी ठाकरेंनी या बैठकीमध्ये ठेवलेली आहे. त्यामुळे हा एक महत्वाचा मुद्दा आहे ज्याच्यावर या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे. पुढचा मुद्द्याकडे आपण जाऊयात. पुढचा मुद्दाही तितकाच महत्वाचा आहे. मुख्यमंत्री पदाबाबत ठाकरेंनी इच्छा व्यक्त केली असंही या टाइम्सच्या बातमीमध्ये दिलेलं आहे. आम्ही जे सगळे मुद्दे सांगतोय हे टाइम्स ऑफ इंडिया या वृत्तपत्राच्या हवाल्याने सांगतोय. टाइम्समध्ये या संदर्भातली सविस्तर बातमी छापून आलेली आहे आणि त्याच हवाल्यानं मी ही सगळी माहिती तुम्हाला देते. तर ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाची इच्छाही बोलून दाखवलेली आहे, ज्याची चर्चा गेले अनेक दिवस रंगते की मुख्यमंत्री पदाचा महाविकास आघाडीचा चेहरा कोण असू शकतो. तर ठाकरेंनी इच्छा व्यक्त केली आहे की जर सहकारी पक्षांना मान्य असेल तर मी पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हायला तयार आहे. अर्थात या संदर्भात चर्चा नंती असं ठरलेलंही या बातमीमध्ये लिहिलेलं आहे की निकालानंतरच मविआचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा ठरणार आहे, जाहीर करण्यात येणार आहे. त्यामुळे निकालाआधी या संदर्भात काहीही शिक्कामोर्तब होणार नाही, या संदर्भात काहीही कोणीही काही बोलणार नाही. मात्र तरी देखील आज पृथ्वीराज चव्हाण असतील किंवा संजय राऊत असतील यासारखे नेते मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यासंदर्भात बोलताना दिसतात. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये हा मुद्दा खूप कळीचा ठरणार आहे. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचे काही नेते असं म्हणतात की महायुतीचा तरी मुख्यमंत्री पदाचा चेहरा कुठे ठरलाय. आता एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली, विधानसभेला नेमकं कोणाच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवणार, त्यांचा चेहरा कोण असणार, तो त्यांनी तरी कुठे डिक्लेअर केलाय.
कारण अगदी दोनच दिवसांपूर्वी अजित पवार यांनी कुठेतरी मी सिनियर कसा आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे तेही आता मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये येऊ इच्छितात का अशी चर्चा रंगते. दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे तर स्वतः मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे त्यांची इच्छा असणार आहे पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हायची. आणि देवेंद्र फडणवीस यांची तर मुख्यमंत्री पदाची इच्छा लपून राहिलेलीच नाहीये, त्यामुळे महायुतीमध्ये देखील मुख्यमंत्री पदाच्या या शर्यतीमध्ये कुठेतरी वादविवाद होण्याची शक्यता आणि दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये देखील या संदर्भात आता कुठेतरी कलगीतुरा रंगणार अशी शक्यता वर्तवली जाते. पुढचा मुद्दा आपण पाहूया. पुढचा मुद्दाही महत्वाचा आहे. यामध्ये ठाकरे आणि गांधींच्या भेटीनं या जागा वाटपामध्ये काय होऊ शकतं, किती मदत होऊ शकते, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. कारण या भेटीमध्ये पवार किंवा महाराष्ट्र काँग्रेसमधील कुठलेही नेते नव्हते. महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे नाना पटोले हे देखील या भेटीला उपस्थित नव्हते. थेट भेट झालेली आहे, कौटुंबिक भेट झाली असं देखील सांगितलं जात आहे. कारण या भेटीमध्ये होते उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे आणि त्यासोबतच सोनिया गांधी होत्या आणि संजय राऊत होते. पण ही कौटुंबिक स्वरूपाची भेट होती. या भेटीमध्ये अ सगळे कुटुंबीय एकमेकांना भेटले होते, म्हणजे गांधी कुटुंब आणि ठाकरे कुटुंबाची ही भेट होती असंही सांगितलं जात आहे. कुठेतरी ठाकरे आणि गांधी कुटुंबाचे संबंध यामुळे दृढ होत आहेत का, आणि जागा वाटपावरून कुठेतरी वाद होऊ नये आणि थेट या संदर्भात आता काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींशी चर्चा करायची असं कुठेतरी ठाकरेंनी ठरवलेलं आहे का? कारण आपल्याला माहिती आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कुठेतरी वादविवाद पाहायला मिळाले होते. सांगलीसारख्या जागेचा तिढा शेवटपर्यंत सुटत नव्हता, त्यावरनं खूप वाद झाले आणि ती जागाही ठाकरेंना गमवावी लागली. अशा परिस्थितीमध्ये त्याची पुनरावृत्ती होऊ नये याची खबरदारी आता ठाकरे घेताना दिसतात आणि त्यामुळे त्यांनी हा मार्ग शोधलेला आहे का की आता ज्या काही चर्चा करायच्या त्या थेट सोनिया गांधी किंवा राहुल गांधींशी करायच्यात, खरगेंशी करायच्यात किंवा जे कोणी त्यांचे प्रभारी आहेत त्यांच्याशी करायच्यात. या चर्चा इथल्या काँग्रेसच्या नेत्यांशी करायच्या नाहीत, त्या नाना पटोलेंशी करायच्या नाहीत, कारण त्यामुळे कुठेतरी वादविवाद वाढू शकतात. ज्या प्रकारे आपल्याला नाना पटोले आणि संजय राऊत यांच्यामध्ये कुठेतरी कलगीतुरा रंगलेला पाहायला मिळालेला होता, आपापसात हे नेते एकमेकांविरोधात बोलताना दिसलेले होते, ते टाळण्यासाठी कुठेतरी आता ठाकरेंनी एक युक्ती वापरलेली दिसते की आता ते थेट गांधी कुटुंबियांची भेट घेणार आहेत आणि यापुढे त्यांच्या ज्या काही मागण्या असेल, ज्या काही इच्छा असतील त्या थेट गांधी कुटुंबाकडे व्यक्त करू शकतात. त्यामुळे ही भेट त्या अनुषंगाने एक महत्वाची भेट ठरलेली आहे. पुढच्या मुद्द्याकडे आपण जाऊयात. पुढचा मुद्दा आहे तोही महत्वाचा मुद्दा आहे, कारण पुढचा मुद्दा आहे तो सर्वे संदर्भातलाही मुद्दा आहे. मविआचा अंतर्गत सर्वे मविआनं केल्याचं समोर आलेलं आहे. कारण महाविकास आघाडीनं प्रत्येकच पक्ष जवळपास स्वतःचा अंतर्गत सर्वे करत असतो. आता निवडणुकीला किमान अडीच तीन महिने बाकी असताना हा सर्वे झाला, ही महत्वाची बाब आहे. आणि या सर्वेमध्ये एक महत्वाची गोष्ट समोर आली आणि ती गोष्ट अशी की अ मविआच्या या सर्वेनुसार जवळपास एकशे पासष्टच्या आसपास जागा या मविआला मिळू शकतात असा अंदाज हा सर्वे व्यक्त करतोय. आणि आपण थोडंसं मागे जाऊन हा सर्वे पुन्हा एकदा पाहूयात की विधानसभेला एकशे पासष्ट जागा मविआ जिंकू शकेल असा हा सर्वेचा अंदाज सांगतोय. हे आम्ही सांगत नाहीये, तर टाइम्स ऑफ इंडियामध्ये या संदर्भातली बातमी छापून आलेली आहे की महाविकास आघाडीला येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकशे पासष्ट जागा जिंकणार असल्याचा अंदाज त्यांचा अंतर्गत सर्वे वर्तवतोय. आणि विधानसभेला खरं तर मविआनं अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा जिंकलेल्या होत्या, तीस जागा त्यांनी स्वतः जिंकलेल्या होत्या आणि एक जी जागा होती सांगलीची त्या जागेवर विशाल पाटलांनी नंतर महाविकास आघाडीला काँग्रेसला पाठिंबा दिला. त्यामुळे काँग्रेसचा किंवा महाविकास आघाडीचा काउंट गेलेला आहे तो गेलाय एकतीस वर. आता विधानसभेला मविआनं इतक्या जागा जिंकल्यावर आणि त्यांची सरासरी होती त्यावेळी पासष्ट टक्के, तर लोकसभेला इतक्या जागा जिंकल्यावर आता विधानसभेला त्याही तशीच टक्केवारी म्हणजे एकूण जी काही पासष्ट टक्के इतकी टक्केवारी त्यांनी राखलेली आहे विजयाची, ती सरासरी राखण्याचा आता महाविकास आघाडीचा प्रयत्न असणार आहे आणि तशीच टक्केवारी ठेवण्यासाठी महाविकास आघाडी प्रयत्नशील असल्याचंही समोर येत आहे. आता यानुसार एकशे अठ्ठ्याऐंशी जागांचं टार्गेट महाविकास आघाडीनं ठेवल्याचंही कळतंय. म्हणजे विधानसभेला महाविकास आघाडीला आता एकशे अठ्ठ्याऐंशी जागा जिंकायच्या आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी आणि त्या दृष्टीनं आता जागा वाटपही केलं जाणार असल्याचं कळतंय. जागा वाटपामधला महत्वाचा मुद्दा हाच आहे की जागा वाटप कुठल्या निकषावर केलं जावे, तर जो जिंकू शकतो त्या व्यक्तीला, त्या उमेदवाराला सर्वाधिक प्राधान्य दिलं जाईल. इतकंच नाही तर ज्या उमेदवाराचं सर्वाधिक कॅलिबर आहे, जो पक्ष त्या त्या विभागात सक्षम आहे त्या पक्षाला कुठेतरी पसंती दिली जाणार असल्याचं कळतंय. आणि तसाच एक रोडमॅप आखला जातोय, त्यासाठी एक वॉर रूम तयार केली जाणार आहे, संयुक्त वॉर रूम तयार केली जाणार आहे आणि महाविकास आघाडीचे तीनही घटक पक्ष मिळून एक संयुक्त जाहीरनामाही जाहीर करणार आहेत. आणि या जाहीरनामाच्या माध्यमातून त्यांच्या ज्या काही घोषणा आहेत त्या घोषणा केल्या जातील की जर मविआचं सरकार आलं तर आम्ही जनतेला काय देणार आहोत, कारण त्यांच्यासमोर सगळ्यात मोठं आव्हान आहे ते लोकप्रिय घोषणांचं, ज्या घोषणांचा पाऊस आता महायुती सरकारनं पाडलाय त्याला कुठेतरी टॅकल करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी करणार आहे आणि त्या दृष्टीने देखील या बैठकीमध्ये महत्वाची चर्चा झाली असल्याचं दिसतंय. पुढचा मुद्दा महत्वाचा आहे की कुठल्या विभागातून कोण सध्या वरचढ आहे, तर काँग्रेसला कॉन्फिडन्स हा आहे की नागपूर आणि अमरावती विभागामध्ये त्यांना जास्तीत जास्त जागा मिळू शकतील. आपल्याला माहितीये या लोकसभा निवडणुकीमध्ये देखील काँग्रेसनं ते सिद्ध केलंय. काँग्रेसनं या पूर्ण विदर्भामध्ये बऱ्यापैकी जागा जिंकलेल्या आहेत. काँग्रेसला यापूर्वी कधीही इतक्या जागा जिंकता आल्या नव्हत्या, कारण खास करून गेल्या दोन हजार एकोणीसला केवळ एका जागेवर त्यांना समाधान मानावं लागलं होतं, ती जागा होती चंद्रपूरची. त्यानंतर तेरा जागांवर मुसंडी मारणं ही काही साधीसुधी कामगिरी नाहीये. काँग्रेससाठी हे सगळ्यात मोठा जॅकपॉट आहे. अशा परिस्थितीमध्ये काँग्रेसचा आत्मविश्वास दुणावलेला आहे आणि त्यामुळे काँग्रेसनं पुन्हा विदर्भामध्ये जो काही लोकसभेला घडलं त्याची पुनरावृत्ती करण्याचा चंग बांधलेला आहे. नाना पटोले हे विदर्भातून येतात, वडेट्टीवार हे विदर्भातून येतात, मात्र महायुतीकडे विदर्भात मोठे मोर आहेत, महत्वाचे नेते आहेत. देवेंद्र फडणवीस हे विदर्भातले आहेत, गडकरी सारखे त्यांचे केंद्रीय मंत्री विदर्भातले आहेत, त्यासोबतच त्यांचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे नागपूरमधून येतात, विदर्भातून येतात. त्यामुळे सगळी महत्वाच्या नेत्यांची फळी ही विदर्भातली आहे, भाजपची सुद्धा. त्यामुळे आता महाविकास आघाडीवर मोठं त्याचं एक ओझं असणार आहे. खास करून पटोलेंना आता थेट जो काही लढा द्यायचा आहे विधानसभेला तो फडणवीस बावनकुळेंचा बावनकुळेंसोबत द्यायचा आहे आणि त्या दृष्टीनं त्यांचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे लोकसभेमुळे की विधानसभेला आम्ही नागपूर आणि अमरावती विभागामधून जास्तीत जास्त जागा जिंकून आणू शकतो. सध्या काँग्रेसला तिथे अनुकूल असं मत आहे त्यांचं, असं त्यांचे म्हणणं आहे आणि त्यामुळे त्यांची अशी इच्छा आहे की विदर्भात त्यांना सर्वात जास्त जागा मिळतील. आता मराठवाड्याचा जर विचार करायचा झाला तर काँग्रेस आणि ठाकरेंना जास्त कॉन्फिडन्स आहे की मराठवाड्यामध्ये जास्तीत जास्त जागा ते जिंकू शकतील. मराठवाड्याचा जर आपण लोकसभेचा निकाल पाहिला तर जवळपास फक्त एका जागेवर संभाजीनगरमध्ये शिंदेंना यश मिळवता आलं होतं. <clears throat> बाकी सगळ्या जागांवर महाविकास आघाडीनं मोठं यश संपादन केलेलं होतं. मग ती जालन्याची जागा असो, बीडची जागा असो की लातूरची जागा असो, या सगळ्या जागांवर अक्षरशः महाविकास आघाडीनं विजयश्री खेचून आणली होती. आणि त्यामुळेच मराठवाड्यामध्ये जशी शिवसेनेची ताकद आहे तशी काही प्रमाणात काँग्रेसची ताकद आहे. त्यामुळे मराठवाडा जिंकण्याचा काँग्रेसचा आणि ठाकरेंचा मानस असणार आहे. त्या दृष्टीने त्यांनी तयारीला सुरुवातही केलेली आहे. विभागवार बैठका तर सगळेच पक्ष सध्या घेत आहेत. त्यामुळे या या विभागामध्ये या या नेत्यांना, या या पक्षांना कुठेतरी रस आहे, अपेक्षा आहे. आपण पुढचं ग्राफिक्स बघूयात. पश्चिम महाराष्ट्रामध्ये मात्र राष्ट्रवादी शरद पवार गटाला चांगल्या कामगिरीची अपेक्षा आहे. पश्चिम महाराष्ट्र हा राष्ट्रवादीचा बऱ्यापैकी गट राहिलेला आहे. जसं लोकसभेलाही आपण बघितलं होतं. मात्र एक महत्वाची गोष्ट म्हणजे पश्चिम महाराष्ट्र हा अजित पवार गटाचा देखील एक गड आहे, बालेकिल्ला आहे. अजित पवारांची संपूर्ण भिस्त जी आहे ती पश्चिम महाराष्ट्रावर असणार आहे. त्यांचा हा आवडता प्रदेश आहे. उत्तर महाराष्ट्रानंतर जर कुठला प्रदेश प्रिय असेल अजितदादांना तर तो पश्चिम महाराष्ट्र आहे. स्वतः ते पालकमंत्री आहेत पुण्याचे, त्यामुळे पुण्यावर, त्याच्या आसपासच्या परिसरावर, पिंपरी चिंचवडवर त्यांचं विशेष प्रेम आहे. त्यामुळे राष्ट्रवादीला त्या त्या जागांमध्ये, त्या त्या मतदारसंघांमध्ये जाऊन अजितदादांना टक्कर द्यायचे, त्यांच्या उमेदवारांना टक्कर द्यायचे. जे उमेदवार, जे आमदार त्यांची साथ सोडून गेलेली होती त्या उमेदवारांना नामोहरम करण्यासाठी शरद पवार प्लॅन आखतायत. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रावर त्यांची विशेष नजर असणार आहे. त्या दृष्टीनं आता राष्ट्रवादीनं कामाला सुरुवात केलेली आहे. शरद पवार तर संपूर्ण महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघालेलेच आहेत, ते फिरतायत. त्यांच्या गटाची आज यात्रा सुरू झालेली आहे. शरद पवार गटाची ती जी काही यात्रा सुरू झालेली आहे त्याचा शुभारंभही पश्चिम महाराष्ट्रातून झालाय, शिवनेरीवरून झालाय. त्यामुळे ही यात्रेने ही ही यात्रा ही त्या त्या मतदारसंघामधून जाणार आहे जिथे जिथे अजित पवारांचे सध्या विद्यमान आमदार आहे. त्यामुळे मैदानावरची थेट लढाई आपल्याला या यात्रेच्या निमित्ताने पाहायला मिळणार. दुसऱ्या बाजूला अजितदादांची जन अजित अजितदादांची जनसन्मान यात्रा निघालेली आहे. एका बाजूला अजितदादांची यात्रा आहे, एका बाजूला शरद पवारांची यात्रा आहे. त्यामुळे मैदानावरची ही थेट लढाई आपल्याला पुढच्या काळामध्ये पाहायला मिळणार आहे. ठाकरेंचा जर विचार करायचा झाला तर ठाकरेंची भिस्त ही मुंबई आणि कोकणवर देखील आहे. आता मुंबईमध्ये आम्हाला देखील सन्मानजनक जागा मिळायला हव्यात अशी मागणी काँग्रेसच्या वतीनं केलेली आहे, करण्यात आलेली आहे या बैठकीमध्ये. त्यामुळे काँग्रेसची नजर आहे मुंबईच्या काही जागांवर, काँग्रेसचा डोळा आहे मुंबईच्या काही जागांवर आणि त्यासोबतच ठाकरेंनाही इच्छा आहे मुंबईतल्या अनेक जागा जिंकण्याची आणि त्या दृष्टीनं ठाकरे देखील कामाला लागल्याचं समोर येते. त्यामुळे मुंबईच्या जागा देखील खूप महत्वाच्या असणार आहे जागा वाटपामध्ये. आणखी खरं तर या प्रेक्षकांच्याही प्रतिक्रिया मला घ्यायच्या आहेत. मात्र सध्या कालच्या बैठकीमध्ये काय घडले आणि त्याबरोबरच सर्वेमध्ये नेमकं काय गोष्टी समोर आलेल्या आहेत या मी तुम्हाला सांगितले. एक प्रेक्षक आहेत नरेश गुजर नावाचे, ते असं म्हणतात महाविकास आघाडीला एकशे ऐंशी जागा मिळतील विधानसभेत, जय हिंद जय महाराष्ट्र महाविकास आघाडीचा मोठा विजय विधानसभेला होऊ शकतो असं त्यांचं मत आहे. आणखी एक प्रेक्षक आहेत ते असं म्हणतात लाडकी बहीण लाडका भाऊ महाविकास आघाडीला मदत करणार आहे. त्यांचं एक वेगळंच मत आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की लाडकी बहीण लाडका भाऊ सारख्या योजना आहेत त्याची महायुतीला नाही महाविकास आघाडीलाच मदत होऊ शकते. तुम्हाला काय वाटतं या संदर्भात तुम्ही अजूनही कमेंट करून सांगू शकता. मात्र अनेकांचं तेच मत आहे की महाविकास आघाडीला या लोकप्रिय घोषणांचा कुठेतरी फटका बसू शकतो. या घोषणा या.
हा कॉन्फिडन्स आहे की लोकसभेला जी कामगिरी केली त्याची पुनरावृत्ती आता होऊ शकते. आता त्यावर त्यासाठी त्यांच्या अजेंड्यावरचे मुद्दे कुठले असणार हाही महत्वाचा मुद्दा आहे. <clears throat> कारण ठाकरेंनी आणि काँग्रेसनं कालच्या बैठकीमध्ये असं ठरवलेलं आहे, संविधान बदलाचा जो मुद्दा होता, जो लोकसभेमध्ये खूप चाललेला होता, गाजलेला होता, तो मुद्दा आता मागे पडणार आहे. कारण ही विधानसभेची निवडणूक आहे, त्यामुळे संविधान बदलासारखे जे मुद्दे आहेत ते या निवडणुकीमध्ये फारसे चर्चेमध्ये नसतील. ते लोकसभेचे मुद्दे होते, ते राष्ट्रीय मुद्दे होते, त्यामुळे या मुद्द्यांना कुठेतरी बाजूला ठेवण्यात येणार आहे. कुठले मुद्दे महत्वाचे असतील विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने, तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा असेल तो म्हणजे मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा. आता या मुद्द्यावर महाविकास आघाडी आक्रमक होताना आपल्याला दिसू शकते. त्यानंतरचा मुद्दा आहे तो म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रश्नाचा मुद्दा. शेतकऱ्यांचा मुद्दा किती महागात पडू शकतो याची कल्पना महायुतीला आहे, कारण लोकसभेला त्यांनी तसा धडा घेतलाय. त्याच दृष्टीनं महाविकास आघाडीनं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लक्ष केंद्रित करण्याचं ठरवलेलं आहे. त्या दृष्टीनं आता त्यांचा प्रचाराचा एकूणच त्यांची प्रचाराची धुरा असेल, प्रचाराचा एकूणच तसा प्लॅन असू शकतो. दुसऱ्या बाजूला महागाईचा प्रश्न देखील महत्वाचा मुद्दा राहू शकतो. अनिल देशमुख मोठे आरोप करतात फडणवीसांना, त्यामुळे अशा प्रकारे मोठ्या नेत्यांना घेरण्याचाही प्रयत्न केला जाऊ शकतो. अर्थात लोकसभेला जे मुद्दे होते ते असे होते की पक्ष फुटला किंवा आमचे आमदार आम्हाला सोडून गेले किंवा आमच्या पक्षाचं चिन्ह आणि नाव सोडून गेले. आता हे मुद्दे बाजूला पडलेले आहेत, कारण जनतेसाठी आता हे मुद्दे तितकेसे महत्वाचे राहिले नाही आहेत. त्यांच्या आता तोंडवळणी पडलेले आहेत की नवी चिन्ह, नवी नावं, त्यामुळे आता जनतेला या गोष्टींची सवय झाली. त्यामुळे हा मुद्दा तितकासा चर्चेमध्ये असेल असं वाटत नाही. मात्र सध्याचे करंट विषय आहेत, सध्या जे चर्चेतले विषय आहेत त्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करण्याचा महाविकास आघाडीचा मानस आहे आणि त्या दृष्टीने महाविकास आघाडी कामाला लागलेली आहे. त्या दृष्टीने महाविकास आघाडीनं प्लॅन आखायला सुरुवात केली आहे आणि या बैठकीमध्ये देखील त्याच अनुषंगाने चर्चा झाल्याचं कळतंय. काल मी या संदर्भात एक लाईव्ह केलेलं होतं की नेमकं राहुल गांधी आणि ठाकरेंच्या बैठकीत काय झालंय. आज हा पुढचा भाग आपण पाहिला की नेमकं सोनिया गांधी आणि राहुल गांधींच्या बैठकीत, सोनिया गांधी आणि ठाकरेंच्या बैठकीत काय झालंय, नेमकं जागा वाटपासंदर्भात काय ठरलेलं आहे. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या महिन्याच्या अखेरीपर्यंत आपल्याला महाविकास आघाडीचं जागा वाटप झाल्याचं समोर येऊ शकतं. महाविकास आघाडीचा जागा वाटप या महिना अखेरीसपर्यंत होऊ शकतं. जो सगळ्यात महत्वाचा मुद्दा या निवडणुकीचा तो आहे जागा वाटपाचा. जागा वाटप जर सुरळीत झालं तर त्याचा थेट परिणाम हा पुढच्या प्रचारामध्ये होऊ शकतो, एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पडू शकतो. जर जागा वाटपामध्ये कुठेतरी वादविवाद झाले तर त्याचा एक उलटा परिणाम येणाऱ्या निवडणुकीत होऊ शकतो. त्यामुळे जागा वाटप हा खूप कळीचा मुद्दा राहणार आहे सगळ्याच पक्षांसाठी आणि त्याच अनुषंगानं ठाकरेंचे हा जो काही दिल्ली दौरा होता हा खूप महत्वाचा होता आणि या दिल्ली दौऱ्यामध्ये या सगळ्या गोष्टींवर शिक्कामोर्तब झाल्याचं कळतंय. आता पुढच्या काळामध्ये म्हणजे वीस ऑगस्टला राहुल गांधी हे महाराष्ट्रात येतात आणि महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीची एक भव्य सभाही होणार असल्याचं कळतंय. त्यामुळे या सभेमध्ये काय घडतं हे देखील आपल्याला जाणून घ्यायला हवंच, म्हणजे आपण जाणून घेऊच, मात्र त्या अनुषंगाने अनेक घडामोडी घडतील. दुसऱ्या बाजूला महायुतीची देखील काल एक तातडीची बैठक झालेली होती. या बैठकीत नेमकं काय झालं, अशा असंख्य घडामोडींसाठी mumbai tak बघत राहा, मुंबई तकचे व्हिडिओ, मुंबई तकचे लाईव्ह बघत राहा. Mumbai Tak डॉट इन या आमच्या वेबसाईटलाही फॉलो करायला विसरू नका. या लाईव्ह मध्ये मात्र मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.